चितपूर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत काही दुर्गम भाग आहेत त्या ठिकाणी वन जमिनीमध्ये गांजा या अमृयुक्त पदार्थाची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते आणि त्या अनुषंगाने वेळोवेळी आम्ही गोपनीय माहिती काढून कारवाया करत असतो याच पद्धतीने कारवाई करण्याबाबत मान्य पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत देव ढेवरेसर यांनी आदेश दिले असताना काल आम्हाला खूप माहिती मिळाली होती की बोरमोळी पाडा गोयटी शिवारात संतोष ज्ञानसिंग पावरा आणि रामप्रसाद कौजी पावरा यांनी गांजा या उपयुक्त पदार्थाची लागवड केलेली आहे त्या ठिकाणी आम्ही सर्व कायदेशीर प्रक्रिया राबवून छापा कारवाईसाठी गेलो असता तिथे साधारण अजून एक क्षेत्र भौसिंग काशीराव पावरा सुद्धा काही अंतरावर मिळून आले आणि या सर्व ठिकाणी एकूण बत्तीसशे अडतीसशे किलो गांजा त्याची साधारण किंमत शहात्तर लाख रुपये आहे तो मिळून आला त्या अनुषंगाने पोलीस कॉन्स्टेबल सागर ठाकूर यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे